हाय, मी श्रीयुता jeevan dhara घेऊन येत आहे एक नवीन कहाणी, चिमणाजीचे इंग्लिश पास अवे. चिमणाजी आपल्या पती आणि नातवासोबत शहरात राहत होती. आजोबा निवृत्त ऑफिसर होते, इंग्रजी उत्तम बोलणारे. चिमणाजी फारशी शिकलेली नव्हती, पण इंग्रजी बोलायची तिला फार हौस होती. कोणीही तिच्यासमोर इंग्रजी बोललं की ती त्याचं अनुकरण करायची. काही वेळा शब्द बरोबर उच्चारले जायचे, काही वेळा नाही, पण प्रयत्न मात्र कायम असायचा. तिचं म्हणणं असायचं, अहो बोलूनच शिकता येतं. दररोज सकाळी आजोबा पेपर वाचत बसायचे. गुड मॉर्निंग असं म्हणत चिमण आजी बाजूला यायची. कधी कधी ती म्हणायची गुड मॉर्निंग्स. आजोबा हसत हसत म्हणायचे, अगं एकच मॉर्निंग पुरे. तेव्हा आजीही खिळखिळून हसायची. चिमण आजीची खानावळ चालायची. स्वयंपाक करताना ती सतत इंग्रजी शब्दाचा वापर करायची. भाजी शिजत ठेवून आजोबांना म्हणायची, तुम्ही व्हेजिटेबल लुका हा, किंवा नातवाला म्हणायची, बाळा तू ईट हा, म्हणजे तू स्ट्रॉंग होशील. तिला पूर्ण वाक्य इंग्रजीत बोलताना येत नव्हते, पण छोट्या छोट्या शब्दातून ती आपली हौस भागवायची. एक दिवशी संध्याकाळी ती आपल्या शेजारीण वेणू आजीबरोबर फेरफटका मारायला गेली. दोघी पार्कमध्ये हळू चालत गप्पा मारत होत्या. तेवढ्यात एक इसम आला आणि फोटो दाखवत विचारलं, Have you seen her? Venu आजी आत्मविश्वासाने म्हणाली, She just now passed away from here. Chiman आजी थक्क झाली. अगं वा, किती छान बोललीस. तिने तो वाक्य मनात घट्ट साठवून ठेवलं, She just now passed away. योग्य वेळ आली की मीही बोलणार, असा निर्धार तिने केला. काही दिवसांनी आनंदाची बातमी आली. चिमणाजीचा नातू सुयशला प्रमोशन मिळालं आणि त्याची बदली बेंगळुरूला झाली. वा, आमचा सुयश आता मोठ्या कंपनीत जाणार, असं म्हणत आजीने त्याच्या आवडीचं जेवण केलं. सुयश निघून गेला. आजी आजोबांनी त्यांना आशीर्वाद दिला, जा रे, मन लावून काम कर. काही दिवसांनी घराच्या दारात कुरिअरवाला आला. तो म्हणाला, मॅडम, सुयश कुठे आहेत? चिमण आजीला लगेच तो इंग्लिश शिकलेला शब्द आठवला. आत्मविश्वासाने ती म्हणाली, He just passed away. कुरिअरवाल्याचा चेहरा पांढरा पडला. Oh my God, sorry madam, असं म्हणत तो पटकन निघून गेला. आजी खुश, अरे वा, इंग्लिश छानच बोलली मी. पण कुरिअरवाल्याने ही बातमी शेजारच्यांना सांगितली. क्षणात सगळ्यांच्या तोंडात बातमी पसरली, सुयश गेला म्हणे. संध्याकाळी सगळे शेजारी गंभीर चेहऱ्याने चिमण आजीच्या घरी आले. कोणी डोळे पुसत होते, कोणी फुलं घेऊन आले होते.
आणि आत काय, चिमण आजी तर चहा पाणी घेऊन म्हणाली, या या, काय झालं, सगळे इतके शांत का? शेजारी म्हणाले, आम्ही ऐकलं सुयश. चिमण आजी चमकून म्हणाली, हो का, खूप चांगलं झालंय ना, प्रमोशन मिळालं त्याला. शेजारी एकमेकांकडे पाहत गोंधळले. तेव्हा आजोबा बाहेर आले. सगळ्यांनी त्यांना गोष्ट सांगितली. आजोबा कपाळावर हात ठेवून म्हणाले, अहो चिमणा, तुम्ही काय बोलला त्या कुरिअरवाल्याला? मी सांगितले, he just passed away. अगं बाई, नाव विसरली. अगं त्याचा अर्थ तो गेला असं होतं ग. आजी निरागस चेहऱ्याने म्हणाली, अरे मला वाटलं तो इकडून गेला म्हणजे बँगलोरीला गेला असं म्हणतात. सगळे हसून लोटपोट झाले. शेजारच्यांनी दिलासा घेतला, सुयश ठणठणीत आहे. त्या रात्री आजोबा म्हणाले, आता झालं बरं का इंग्रजी पुरे. चिमण आजी थोडं हसली आणि म्हणाली, बरं बरं, आता माझं इंग्लिश पास्ट अवे. दोघंही हसले. खरं तर चिमण आजीचं इंग्लिश कधी बरोबर आलं नाही, पण तिचं मन मात्र नेहमी बरोबर बोलत राहिलं.